हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या दिवसाची सुरुवात अगदी सुंदर अशी झाली, कारण मी न सांगता माझ्यासाठी सोनचाफा आणायचं हे माझ्या आहोंना समजलं. ही माझ्यासाठी अगदी स्पेशल गोष्ट आहे. त्यांनी मला साधारण तीन ते चार फुलं तोडून दिली. त्याच्यावरती मी अगदी सुंदरशी रील बनवलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला यूट्यूबवरती इन्स्टावरती बर बघायला मिळेल. ती आवर्जून बघा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच जणी व्हिडिओज बघतायत पण सबस्क्राईब करत नाही आहेत. तर पुण्यात भरपूर प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि आजूबाजूला पूर्ण जंगल असल्यामुळे इथून जाताना, प्रवास करताना अगदी सुंदर असं नयनरम्य दृश्य बघायला मिळतं प्रत्येक वेळेस आणि खरंच खूप छान वाटतं. खरं तर ज्यावेळेस घर घेतलं त्यावेळेस असं वाटायचं की कुठे घर घेतलं आहे, पण आता असं वाटतं आहे खरंच यार कुठं घर घेतलं आहे मी, किती सुंदर. थोडासा प्रवासाचा ताण पडतो, पण या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्हाला रोज रोज बघायला मिळतात तेव्हा खरंच खूप छान वाटतं. नाहीतर ते फक्त इमारतींची गजबज, गाड्यांचे हॉर्न आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींपासून अगदी लांब असं कुठेतरी छान राहणं किती सुंदर नाही का, आणि तेही पुण्यासारख्या ठिकाणी. तर आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात अगदी सुंदर अशी झालेली होती. आणि ज्या दिवशी शिवमचे बाबा मला सोडवायला असतात, म्हणजे शाळेत जाताना सोडवायला असतात, त्या दिवशी थोडंसं उशिरा उठते आणि सगळी कामं अगदी छानपैकी आवरून होतात, त्यामुळे दिवस अगदी सुंदर मस्त असा जातो. पण बाहेर असलेला पाऊस, त्यानंतर आत्ता इथून जाताना मला खरंच खूप छान वाटतं, पण त्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी जे दाखवणार आहे, जे सांगणार आहे ते बघून तुम्हाला असं वाटेल की खरंच माझे व्हिडिओज का येत नाही, किंवा मी व्हिडिओ का बनवत नाही, किंवा माझं नवीन इंटरेस्टिंग असं रोजच्या व्हिडिओमध्ये का काही नसतं. कारण माझा साधारण तीन ते चार तासाचा प्रवास कोणत्या पद्धतीमध्ये जातो आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर शिवमचे बाबा जोपर्यंत मला बसपर्यंत सोडवतात तोपर्यंत अगदी सुंदर असतं, पण तिथेसुद्धा मध्ये मध्ये ट्रॅफिक लागतं. पुण्यात जे चालू आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकताय आत्ता आम्ही जातोय. आत्ता खरं तर ट्रॅफिक नाही आहे. मध्यंतरीचा व्हिडिओ घेण्यासाठी मी विसरले होते, पण पुढचं जे दृश्य तुम्हाला मी दाखवते ते खरंच पुण्यातलं असू शकतं का, म्हणजे हे बघू शकताय तुम्ही, अति प्रचंड प्रमाणात खड्डे, त्या खड्ड्यांमध्ये भरलेलं पाणी आणि तो चिखल, आणि हे सगळं आहे पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये.
त्यानंतर अजून एक दृश्य तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे. बघू शकताय फुल ट्रॅफिक जाम आहे. समोरच्या रस्त्याने सुद्धा गाड्या येत येत आहेत. आम्ही जिथून जातोय तिथून पण गाड्या येतात आणि बाजूला अजून एक रस्ता आहे तिथून गाड्या येत आहेत. आणि ह्या तीनही रस्त्यांच्या गाड्या फक्त एका रस्त्याने बाहेर पडणार आहेत. म्हणजे किती वेळ तिथे ट्रॅफिक जाम होत असेल याचा विचार तुम्ही करू शकताय. साधारण पाऊण तासात बघू शकता इथून सुद्धा गाड्या इकडे येत आहेत. साधारण पाऊण तासात जिथे आम्ही पोहोचत होतो तिथे पोहोचण्यासाठी आम्हाला साधारण दोन तास लागत आहेत. म्हणजे किती वेळ बसमध्ये जातो याचा विचार तुम्ही करू शकतायत. आणि हा विभाग आहे पुणे विद्यापीठ भाग. बघू शकताय तुम्ही तिकडून सुद्धा गाड्या येत आहेत, इकडून जाणाऱ्या गाड्या, तिकडून येणाऱ्या गाड्या बघू शकता. इथे सुद्धा पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. आम्ही जिकडून आलो तिथे सुद्धा पूर्ण जाम होता. पुढे बघू शकता आणि बाजूला सुद्धा तसंच ट्रॅफिक जाम आहे. ते ट्रॅफिक जाम कशासाठी, तर पुण्यात पुणे विद्यापीठाजवळ मेट्रोचं काम सुरू आहे. मेट्रो आणि फ्लायओव्हर दोन्ही काम सोबत सुरू आहेत, त्यामुळे लागलेलं हे ट्रॅफिक जाम आहे बघू शकता. आणि साधारण जिथे पोहोचायला माणसांना अर्धा तास लागत होता तिथे पोहोचायला साधारण म्हणजे या ट्रॅफिकमधून निघायलाच एक तास जातो असा म्हणू शकताय तुम्ही. साधारण पंचेचाळीस ते पन्नास मिनटं या ट्रॅफिकमधून बाहेर पडण्यासाठी जातात. तर मग पुढची कामं कशी करणार, किंवा तुम्ही सकाळी कितीही लवकर निघा घरातनं, पण तरीसुद्धा तुम्हाला हे ट्रॅफिक लागतं म्हणजे लागतंच. त्यानंतर शाळेत गेल्यानंतरचा छोटासा इटुकलं पिटुकला अभ्यास तुम्ही बघू शकताय.
तिकडे टक टक बघतो,
किती सुंदर रमत गमत ती म्हणतीये आणि खरंच खूप गोड वाटतं.
टक टक बघतो.
ही शिवमची मैत्रीण श्रीषा.
आई येण्याची, आई येण्याची वाट पाहतो, वाट पाहतो. आई येस तोपर्यंत खिडकीमध्ये बसतो. वाट पाहणे म्हणजे कधी खाऊ देतोय कावळा म्हणतो आईला, कधी आई घेऊन येते. हा, आई देते त्याला खाऊ, खाऊ खाऊ. लगेच गट्टम गट्टम करतो काऊ. जा जा ये. काव काव बोल.
बावा
हा कावळा बरोबर.
नावा
हा पुढं करतो
ततो अ
क म्हणते क.
काव काव.
आ हवा
वा कावळा करतो काव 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 काव.
हवा ततो जावा जावा
कावळा नाही, काव काव.
जावा
हा रंग.
शिवम काव
जावा
हम्म.
काव काव व
अ लावा
हम्म.
कावळा नाही.
ही बघ की काव काव आहे, कावळा ळ आहे का इथं? नाही. बघ, रंग काळा काळा पण शहाणा राव राव नेमक्या वेळी तो येतो येतो.
नज या ला प श वाय वाय या मे स इ इ
मी वाचते का? येतो तो.
इ त
हा, खिडकीत बसून साद घालतो.
टी बस सा दा
इकडे तिकडे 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 टक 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 बघतो बघतो ब ब बघतो.
टी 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 प य च च च च च ब ब ब
हा. आई येण्याची वाट पाहतो.
आई या ई वास दा
आई देते त्याला खाऊ.
आई जे जे नाया हाऊ नावी नानी
लगेच लगेच लगेच
नाशे
गट्टम. पुढं बघ, गट्टम गट्टम करतो काऊ.
च न च च च लालू.
जा, छान जा.
तर बघू शकताय शाळेतली अगदी छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केली. तर बघू शकताय जसं की मी तुम्हाला सकाळी सांगितलं की अगदी सुंदर अशा वातावरणात मी राहते किंवा अति सुंदर असं वातावरण घराच्या आजूबाजूला आहे. तर तुम्ही बघू शकताय पूर्ण जंगल आहे बाजूला. संध्याकाळच्या वेळी किंवा जेव्हा पाऊस वगैरे पडतो तेव्हा खरंच खूप सुंदर वाटतं, पण पाऊसही तितक्याच जास्त प्रमाणात पडतो, त्यामुळे घरातून बाहेर पण नाही पडतायत. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. आणि सबस्क्राईब जास्तीत जास्त करा, कारण तुम्हाला मी आता रिझन सांगितलेला आहे का माझा प्रवासाचा खूप जास्ती वेळ ट्रॅफिकमध्ये जातो, त्यामुळे मला असे कोणतेही वेगळे शॉर्ट्स घ्यायला वेळ मिळत नाही. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.